हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करते. तर सकाळची सुरुवात आमची अशा प्रकारे झालेली आहे. बऱ्याच दिवसातनं आम्हाला सुट्टी मिळालेली आहे, म्हणजे आज हॉटेल बंद होतं, त्यामुळे थोडंसं लेट उठणं झालं. आणि उठल्या उठल्या बघा यांची मस्ती चालली होती. सगळे पारोशी होतो, जवळजवळ आम्ही 8-9 वाजता उठलो असेल आज. आणि थोडंसं बाहेरचं काम होतं, आम्हाला बाहेर पण जायचं होतं. मग विकीला म्हणलं आज जिमला जाऊ नको, नाहीतर या टायमिंगला विकी दररोज जिमला जातो. ॲक्च्युली सरपंच संजय देशमुख यांच्या मृत्यूमुळे निराज बंद होती. संध्याकाळी हॉटेल चालू करणार होतो, पण दिवसभर बंद होतं. घरातली सगळी कामे आवरले, मी फ्रेश झाले. त्यानंतर छान अशी देवपूजा केले. देवपूजेत नसतं जरी संध्याकाळचं दिवाबत्ती जरी केले ना, एवढं घर प्रसन्न होतं आणि छान वाटतं ना. देवपूजा नाही केली की मला एक गिल्ट राहतो मनात कधी कधी. आणि आमच्या घराच्या शेजारी बघा किती छान असं सगळं वातावरण आहे. एकदम असं शेजारी शेती आहे आणि शेतीत ते पाटातलं पाणी सोडलं आहे भिजवण्यासाठी. एकदम भारी वाटतं. गॅलरीतून पण छान व्ह्यू दिसतो आणि इथं बेडरूमच्या खिडकीतून खूप जवळ दिसतं आणि तेवढं गारगार वाटतं. आणि तिकडं पाटातलं पाणी चाललं आहे, पण एवढं थंडगार इकडं मनाला वाटतंय ना, असं वाटतं की असं कडक कडक ऊन असल्यावर तिथं जावं आणि पाण्यात भिजावं. एवढं छान हिरवंगार सगळं आहे. ऊस गेला तर त्यांना मका लावले आणि अजून काहीतरी लावलं आहे. एवढे कामं करून थकले, म्हणलं काहीतरी खावं. मग भूक लागली होती, केळी खाल्ली. आद्याची अजून अंघोळ राहिली होती, सगळंच तिचं आवरायचं राहिलं होतं. पण मॅडम सगळं मी आवरलं होतं घरातलं, पण पुन्हा तिनं पसारा घातला. सगळी तिची खेळणी, सगळी भांडी इकडं तिकडे केली. तिची पण भांडी तिला पुरत नाहीत, माझी भांडी माझ्या मांडणीची काढून खेळत बसते. आता बाहेर जायचं होतं आम्हाला आणि आज सुट्टी पण होती. मग म्हणलं जेवण करूनच बाहेर पडूयात, कारण कधी घरी येतो आणि कधी जेवायला भेटतं हे माहीत नाही. मग बाहेर आमचं जास्त खाणं होतं, त्यामुळं जेवण करायला घेतलं. अंडा मसाला आणि चपाती खायची आम्हाला सवय, पण आता चपाती करायला भरपूर वेळ लागणार होता. एकतर भूक पण लागली होती आणि जायचं पण होतं लवकर, त्यामुळं मग विकीला म्हणलं आता भाकरीच करणार आहे. मग तो पण म्हणला ठीक आहे भाकरी करूयात, मग म्हणजे कर, म्हणून मी भाकरी करायला घेतली. आता भाकरी केली, त्याच तव्यामध्ये मग मी अंडा मसाला करणार होते. एकीकडे अंडी पण शिजवून घेतली होती. सकाळची खूप धावपळ होते, म्हणजे आज थोडंसं रिलॅक्स होतो, पण तरी पण नंतरनं जायचं ठरलं एका कामानिमित्त बाहेर, त्यामुळं भरपूर गडबड गडबड झाली आमची.
मग एकीकडे भाकरी भाजत भाजतच एकीकडे मसाला करायला घेतला, अंडा मसाल्याचं म्हणजे वाटण करायला. माझ्याकडे आलं लसूण पेस्ट थोडीशी होती आणि आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट पण थोडीशी होती, मग तेच घालणार होते. आणि कांदा आणि टोमॅटोचं कच्चंच वाटण घालणार होते. म्हणलं तव्यावरती व्यवस्थित परतल्यानंतर पण छान लागतं. आणि भाकरी बघा मी तव्यातच भाजत होते, म्हणजे दोन्ही साईड पण तव्यातच भाजत होते. ॲक्च्युली तव्यात भाजली ना फुगत पण नाही व्यवस्थित आणि भाकरी भाजली पण जात नाही. पण मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या आणि कमेंट थ्रू भरपूर जणांना सांगितलं होतं की म्हणजे गॅसवरती भाकरी भाजली ना म्हणजे कॅन्सर वगैरे होतो किंवा त्या गॅसमध्ये केमिकल असतं. त्यामुळे मी सहसा खूप दिवस झालं मी आता गॅसवरच भाकरी भाजते. जरी हॉटेलवर मी असली किंवा कस्टमरची भाकरीची ऑर्डर माझ्याकडे जरी असली तरी पण मी त्यांची भाकरी गॅसवरच भाजते. कारण एकदा मला जर समजलं नाही अनहेल्दी आहे किंवा शरीरासाठी हानिकारक आहे, मग मी त्या गोष्टी करायचं टाळते. फक्त खायच्या बाबतीत जरा कंट्रोल राहत नाही, बाहेरचं खातेच मी. तर एकीकडे भाकरी भाजत भाजत मग इकडे कच्चा मसाला करत होते. आणि एक साईडचा गॅस म्हणजे ज्या गॅसवर मी भाकरी भाजते तो गॅस खर्च ह्या ती दोन बर्नरपेक्षा मोठा आहे, त्यामुळे व्यवस्थित भाकरी गॅसवरती बऱ्यापैकी भाजली जाते आता. पण एवढंच की कधी कधी फुगत नाही भाकरी गॅसवर भाजल्यानंतर ना व्यवस्थित. पण आता काय शरीरासाठी जे चांगलं आहे तेच करायला लागतं. आणि माझ्या ह्या चाकूला अजिबातच धार नाही आहे. ह्या मी डीमार्टमधून घेतलेला चाकू आहे आणि जेव्हापासून आणला तेव्हापासून तो तसाच आहे, म्हणजे त्याला धारच नाही आहे. मला हॉटेलवरती घेऊन जायचं लक्षातच राहत नाही आहे, कारण हॉटेलवरती धार लावायची मशीन आहे चाकूला, तिथून धार लावून आणायचं होतं, पण लक्षात काय राहत नाही. तसंच मी चिरते, पण धार लावून आणल्यावर पण भीती वाटते हात कापायची. ॲक्च्युली जेव्हा माझं पहिल्यांदा लग्न झालं होतं ना, तेव्हा मी पहिल्या पहिल्यांदा स्वयंपाक शिकत होते, तेव्हा माझ्या हाताला सगळे चटके बसायचे असे भाकरी भाजतानाचे वगैरे. आणि आता जेव्हापासून मी हॉटेल म्हणजे आता 4 महिने झाला मी आता हॉटेल बघतोय, तर जेव्हापासून हॉटेल बघतोय तेव्हा सारखी कटिंग काय ना काहीतरी कांदा चिरणं वगैरे होतंय. म्हणजे सगळ्या बोटांना चाकूने कापलेलं आहे, सगळीकडे असे डाग डाग राहिलेले आहेत, म्हणजे असे वन असतील कापलेल्याचे. तसंच त्यामुळे चाकूला धार लावायची पण भीती वाटते ना, आद्यासुद्धा हातात सारखी सारखी चाकू घेते, त्यामुळे मी धार लावून आणत नाही आहे. त्यानंतर ना छान असा अंडा मसाला केला. अंडा मसाल्यासोबत चपाती छान लागते, पण आता काय ऑप्शनच नव्हता, त्यामुळे भाकरीसोबत पण खूप छान लागला, कारण एकतर भूक लागली होती सकाळची आम्हाला आणि गरमागरम भाकरी, त्यात छान असा अंडा मसाला, पोटभर जेवण केलं दोघांनी, म्हणजे बाहेर जाऊन जेवायलाच नको. त्यानंतर ना जायला निघालो आणि विकीला मधनं सुचलं की नाही आता ड्रेस चेंज करायचा आहे. घातलेला ड्रेस तो चेंज करायला गेला, तोपर्यंत तो आम्हाला म्हणला गाडीत बसा. मग गाडीत त्याचीच वाट बघत बसलो होतो आम्ही.
फलटणला तुला आवडतं का फलटणला जायला सांग मला?
हा.
का आवडतं? तिथं कोण आहे तुझं?
भाऊ.
भाऊ? कुठला भाऊ आहे?
आजी काका.
हा, आजी काका भाऊ आहेत का तुझे?
आजी काका. आजी काका. आजी काका. आजी.
आजी आहे ती, काका आहे का भाऊ आहे? ए तसं नको करू.
त्यानंतर ना आम्ही निघालो.
आम्ही आधी लोणंदला जाणार होतो आणि लोणंदमध्ये एक काम होतं, त्यामुळे तिथं थोड्या वेळ थांबणार होतो आणि नंतर ना फलटणला जाणार होतो. आता फलटणला काय काम आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओत मी सांगेलच, पण तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. आता लोणंदमध्ये ज्या ठिकाणी थांबलो होतो तिथं कैरीचं झाड होतं. हळूच मी कैरी तोडली, कारण मला माहीत नव्हतं परमिशन आहे का नाही कैरी तोडायला. मला कैरी, बोरं, चिंचा असलं सगळं भरपूर आवडतं आणि खूप आंबट होती आणि आद्याला वाटत होतं ती कैरी नाही पेरू आहे, म्हणून ते खाऊन बघत होती. एकच घास खाल्ला, पूर्णपणे तोंड वाकडं केलं, कारण कैरी खूप आंबट होती. त्यानंतर ना फलटणला पोहोचल्या पोहोचल्या पहिल्यांदा फलटणमधला फेमस उसाचा रस पिला.
आम्ही आलो आता फलटणमध्ये व्हिडिओ काढायला आणि मला झोप आली. मला व्हिडिओज काढायचा मूड येत नाही. आद्या निवांत पसरून दिलंय, दिसते का आद्या? आणि पार्कर ब्रँड आहे, तिकडे जायचं शूटसाठी. आणि झोप आली मला, खरं जाऊच वाटत नाही, पण जावं तर लागेल आता, आलोय कशासाठी. चल हे.
तर आम्हाला प्रमोशन होतं, म्हणजेच ॲडव्हर्टाईज होती पार्कर या ब्रँडची. सो त्यासाठीच आम्ही आलो होतो, कारण आज हॉटेलसुद्धा बंद होतं. म्हणलं जेवढे ॲडव्हर्टाईज वगैरे आहेत, व्हिडिओज वगैरे शूट करायचे ते आज करून घ्यावे. तर मला बरेच जण विचारतात की नाही का तू अशी ॲडव्हर्टाईज करते तर पेमेंट पैसे किती घेते? तर पैसे घेतेच मी, आता काम करते म्हणल्यानंतर ना. पण असं डायरेक्टली सांगू शकत नाही. तुम्हाला जर तुमच्या दुकानाची, शॉपची कशाची ॲडव्हर्टाईज करायची असेल तर मला मेसेज करा. पण खरंच खूप छान ऑफर लागले होते बरं का पार्करमध्ये. 500मध्ये 2 कॉटनचे शर्ट, टी शर्ट 500मध्ये 2, असे भरपूर. आता सगळं तिथं मेन्सवेअरच मिळतं, त्यामुळं विकीच बघत होता. पण विकीचे बऱ्यापैकी टी शर्ट आता मी यूज करायला लागलेली आहे, कारण माझंसुद्धा वजन वाढायला लागलेलं आहे, विकीचं पण वाढलं आहे, त्यामुळे त्याला जे बसत नाही ना तो तुम्हाला देतो. आणि बघा आता कुठेही जा ती रडते म्हणजे रडतेच. आधी तिची झोपमोड झाली होती त्यामुळे. तर आमचं शूट वगैरे झाल्यानंतर ना आम्ही गेलो जावेद हबीबमध्ये. विकीची कटिंग करायची होती आणि शेविंगसुद्धा करायची होती. मलासुद्धा वाटलं होतं की माझं पण काहीतरी करून घ्यावं, कारण डिटॅन वगैरे करायचं होतं. हेअरकटचा तरी आत्ता सध्या मी विचार करत नाही, पण हेअर कलर करायचा होता, पण आम्हाला तेवढा वेळच नव्हता. विकीचं कटिंग वगैरे केलं, त्यानंतर आम्ही लगेचच निरेला जायला निघालो, कारण आम्हाला संध्याकाळी 6 वाजता हॉटेल उघडायचं होतं. फ्रेश होऊन घरून आलो आणि हॉटेल उघडलं. हॉटेलवर आल्यानंतर प्रत्येकानं आपापली कामे करायला घेतली. आता चपाती आमची सकाळची चालू असते, संध्याकाळची नसते चालू, त्यामुळे संध्याकाळची चपाती करायला मम्मी किंवा मग आमच्या काकी येत नाहीत. पण आज मी कणिक मळून चपातीचे गोळे वगैरे करून ठेवले. 2-3 दिवस चपाती करते मी संध्याकाळची, कारण 2-3 दिवस झाला आमचा तंदूर खूपच त्रास द्यायला लागला रोटीचा. रोटी चिटकत नाही आहे, त्यामुळे तो दुरुस्तीला आला आहे. म्हणून बऱ्यापैकी चपातीची ऑर्डरसुद्धा आम्ही संध्याकाळच्या घेतो. त्यामुळे आता चपातीची ऑर्डर आली होती, फटाफट हात चालवायला घेतला. आणि मला एवढं खरंच स्पीड नाही आहे बरं का, <laughs> त्यामुळे मी खाली चिटकू नाही म्हणून थोडंसं पीठ जरा जास्त लावते. म्हणजे 1-2 चपाती पहिल्यांदा जर असं पीठ लावून केलं ना व्यवस्थित, मग बाकीच्या होतात.
तर स्पीड नाही आहे मला, आत्ता आत्ता शिकते म्हणजे स्पीडमध्ये चपात्या करायला. आणि गॅस पण तिथला खूप फ्लेम जास्त मोठी असते, बर्नर खूप मोठे आहेत. कधी कधी इकडे एक चपाती लाट असतोपर्यंत तिकडची करपलीसुद्धा जाते. आणि खूप एवढं भयंकर रात्री मला एवढं फुल कस्टमर होतं आणि चपातीच्या ऑर्डर होत्या, मला एकटीला उरके ना. शेवटी शेवटी मग मी आमच्या वहिनींना आणायलाच लावलं. मग त्या आल्या, मग त्यांना चपाती सगळ्या सरासर लाटल्या, कारण त्यांना खूप म्हणजे खूप स्पीड आहे. मग त्यांना सगळ्या लाटल्या. पण खूप पहिल्यांदा तर मीच खूप जास्त ऑर्डर, मला तर आवरतच नव्हत्या, कारण सगळे येऊन उभे राहिले होते तिथे चपातीसाठी आणि त्यात माझी धावपळ होत होती. मग करपल्या तरी जायच्या, खाली चिटकायच्या तरी काही ना काहीतरी व्हायचं. मग असं फुल चाललं होतं 11:30 वाजेपर्यंत हॉटेल. त्यानंतर घरी आलो आणि मॅडम म्हणत होते की मलाच आज कुलूप उघडायचं आहे म्हणून. आणि एवढी गडबड होती की आम्हाला जेवायलासुद्धा खरंच टाईम मिळाला नाही. म्हणून हॉटेलवरून येतानाच मी चपाती करून आणली होती. म्हणलं अंडी होती घरी, म्हणलं अंड्याची पोळी वगैरे करून खाता येईल. मग तसंच केलं, अंड्याची पोळी करायला घेतली. त्यात घरी आले आले आद्या म्हणायला लागली मला पहिल्यांदा झोपव आणि मग बाकीची कामे करून रडायलाच लागली. त्यामुळे तिला आधी झोपवलं आणि त्यानंतर ना अंड्याची पोळी करायला घेतली. जवळजवळ 12 वाजले होते जेवायला. भरपूर वेळ आता हॉटेलिंग लाईफमुळे असं झालं आहे की खूप म्हणजे आमचं रुटीन वगैरे बदललं आहे. कधी पण जेवण, कधी पण. आता बघा जेवलं की काय 5 मिनटं बसणार आणि लगेच झोपणार, त्यामुळे अपचनसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे आता काही ऑप्शनच नाही आहे. खूपच एकदम वेगळी लाईफ झालेली आहे. असा पैसा दिसतो पण हॉटेलिंग लाईफ खूपच म्हणजे खूप अवघड आहे. म्हणजे ते सगळं दोन्ही मॅनेज करणं तर खूप अवघड होतं आहे. मला आद्याकडे दुर्लक्ष होतं आहे, प्लस जेवण खावण आमचंसुद्धा रुटीन सगळं बिघडलेलं आहे. तर अशा प्रकारे मी तवा तापायला ठेवला, छान अंडे वगैरे फोडली आणि दोघांना, विकीला 2 पोळ्याची अंडी केली, 2 अंड्याची पोळी केली आणि मला एका अंड्याची पोळी केली आणि छान असं जेवण केलं. आणि आज मी जेवण केल्यानंतर ठरवलं होतं भांडी तशीच ठेवणार आहे. आता अंड्याचा थोडाफार वास येणारच होता, पण आता काय ऑप्शन नव्हतं, कारण माझ्याच कॅपॅसिटीच नव्हती आता भांडी वगैरे घासायची. मग मी नळाखाली म्हणजे बेसिंगमध्ये नळ सोडून अशी पाणी ठेवली थोडा वेळ, म्हणजे जेणेकरून वास जाईल याच्यासाठी. आणि आम्ही दोघांना मग जेवण करून घेतलं. त्यानंतर ना जेवण करता करता आम्ही उद्याचं डिस्कस करत होतो की उद्या कसं कसं सगळं व्यवस्थित मॅनेज करायचं. खरंच अंगावर पडल्यानंतर ना सगळं येतं. आधी आम्हाला भीती वाटत होती की आम्हाला हे जमतंय का नाही हॉटेलिंग अँड ऑल, पण खरंच सगळं जमायला लागले आता व्यवस्थितरित्या. फक्त थोडंफार आता खालीवर होणारच, कारण नवीन आहे त्यामुळे. पण बऱ्यापैकी आता उद्याचं डिस्कस करतोय जेणेकरून उद्या धावपळ होऊ नये म्हणून. मग उद्या कसं काय करायचं, कुठे काय करायचं ते व्यवस्थित डिस्कस केल्यानंतर ना उद्याचं व्यवस्थित नियोजन लागलं ना, मग सकाळ सकाळी व्यवस्थित जिथे आपापलं काम करायला मोकळं होतं. मग अशा प्रकारे डिस्कस केलं. जवळजवळ 12 साडेबारा वाजले होते. मग जेवण वगैरे व्हायला, जेवण झाल्यानंतर डायरेक्ट 5 मिनटं बसतो आणि लगेच झोपी गेलो.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल, कसा वाटला किंवा काही कमेंट्स, म्हणजे तुमचे काही मतं असतील तर नक्कीच कमेंट करून सुचवा. Bye bye.